सुलतानपूर ते जालना रोडची दैनिक अवस्था, शासकीय अधिकारी यांचे दुर्लक्ष. सुलतानपूर या गावातून नागपूर, बॉम्बे, पंढरपूर, शेगाव या तीर्थक्षेत्राला जोडलेला रोड जातो आहे. या रोडवरून अनेक प्रकारची टू व्हीलर, फोर व्हीलर तसेच जड वाहतूक फार मोठ्या प्रमाणात होत असते. तसेच गावात या रोडला अनेक प्रकारच्या शाळा, कॉलेज, लहान मुलांच्या प्रायमरी शाळा असल्यामुळे अनेक लोकांना आणि शाळकरी विद्यार्थ्यांना या रोडवरून रहदारी करावी लागत आहे. परंतु रोडची दयनीय अवस्था असल्यामुळे या रोडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून कमीत कमी 500 मीटरच्या अंतरापर्यंत जालना रोडला अनेक प्रकारचे खड्डे तसेच गावातील घाणेरडे सांडपाणी रोडवर येऊन वाहताना दिसते. या ठिकाणावरून जात असताना अक्षरशः तोंडाला रुमाल लावून लोकांना जावं यावं लागतं. तसेच या सांडपाण्याच्या ठिकाणी अनेक प्रकारचे मोठमोठे खड्डे सुद्धा तयार झाले आहेत. या खड्ड्यातून वाहतूक करणाऱ्या गाड्या जाऊन हे घाणेरडे पाणी जास्तच रोडवर पसरून जास्तीची घाण तयार होते. अशा या गंभीर परिस्थितीविषयी गावची ग्रामपंचायत सुद्धा उदासीन दिसून येते. अशी ही गंभीर परिस्थिती या रोडवर असल्यामुळे गावकरी त्रस्त होऊन खंत व्यक्त करतायत आणि संबंधित शासकीय कार्यालयाबद्दल रोष व्यक्त करत आहेत. अशा या गंभीर परिस्थितीकडे सुज्ञ आणि सामाजिक तरुण कार्यकर्ते किरण रामदास पवार यांनी आमचे प्रतिनिधी भाई सुरेश मोरे यांच्याकडे या रोडच्या परिस्थितीविषयी खंत व्यक्त करून वार्तांकन करण्याची विनंती केली. करिता संबंधित कार्यालयाने लवकरात लवकर या रोडवर होत असलेल्या या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर दुरुस्ती करावी आणि रोडवर येत असलेल्या सांडपाण्यासाठी नाली करून घाणेरड्या सांडपाण्याची विल्हेवाट लावावी अशी विनंती ग्रामस्थांकडून होत आहे. अन्यथा या रोडवर या विषयाच्या संदर्भात जनआंदोलन गावकरी करण्याच्या मानसिकतेत दिसून येत आहे. CT India News प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.